Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी तुमच्यासोबत प्रतीक्षा गजभिये. लेहगाव रेल्वे येथील रहिवासी कमलदास पांडेकर यांच्या शेतात पडली वीज, वन्यजीवांचा मृत्यू तसेच पिकाचे नुकसान. दर्यापूर तालुक्यातील लेहगाव रेल्वे येथील रहिवासी कमलदास पांडेकर यांच्या शेतात बाबळीच्या झाडावर वीज पडून 4 माकडांचा व 2 सापांचा मृत्यू व कपाशीचे अतोनात नुकसान. शासनाने त्वरित पंचनामे करून मदत करावी, शेतकऱ्याची मागणी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.